पुणे महानगरपालिका PMC ही महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या नगरपालिकांपैकी एक आहे. पुणे शहराच्या विकास कामांमध्ये, पायाभूत सुविधा उभारणीमध्ये आणि शहरी व्यवस्थापनामध्ये PMC महत्त्वाची भूमिका बजावते. शहरामध्ये दरवर्षी वाढणारी लोकसंख्या, नवनवीन प्रकल्प आणि शहरी विकासाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी PMC नियमितपणे तांत्रिक आणि प्रशासकीय पदांसाठी भरती करत असते. सन 2025 मध्ये पुणे महानगरपालिकेने कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग-३ या पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर केली आहे. ही भरती तरुण अभियंत्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे, कारण यात चांगले वेतन, स्थिर नोकरी आणि पुण्यासारख्या महानगरात काम करण्याची संधी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जाणून घेऊया या भरतीची मुख्य वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत. तर संस्था जी आहे ती पुणे महानगरपालिका आहे, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच PMC. पदाचे नाव जाणून घ्या, कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग-3चा अधिकारी. रिक्त पदे जी आहेत ती 169 इतकी आहेत. तर वेतन तुम्हाला 38,600 पासून सुरू होणार. पुढील काळात 7व्या वेतन आयोगानुसार तुमची वाढ होणार. तर नोकरीचे ठिकाण जाणून घ्या, पुणे PMC अंतर्गत विविध विभाग, प्रकल्प व शहरी विकास कामे. तर अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन पद्धत आहे आणि शेवटची तारीख जी आहे ती 31 ऑक्टोबर 2025 इतकी तुमची अर्जाची शेवटची तारीख आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या पदांची विभागणी. या भरतीमध्ये एकूण 169 पदे भरण्यात येणार आहे. तर ही पदे विविध आरक्षण प्रवर्गामध्ये विभागले जाणार आहेत. उदाहरणार्थ खुला प्रवर्ग, OBC, SC, ST, EWS इत्यादी. सविस्तर प्रवर्ग निहाय माहिती जाहिरातीत दिलेली असते, परंतु साधारणपणे पुढील प्रमाणे त्याची विभागणी असू शकते. खुला प्रवर्ग सुमारे 70 ते 80 पदे, इतर मागासवर्गीय म्हणजे OBC साठी 40 ते 45 पदे आणि अनुसूचित जाती म्हणजे SC साठी 20 ते 25 पदे आणि अनुसूचित जमाती ST साठी 10 ते 12 पदे, EWS व इतरांसाठी उर्वरित पदे याच्या माध्यमातून याची विभागणी होऊ शकते. आता या ठिकाणी जाणून घ्या लागणारी शैक्षणिक पात्रता काय. तर या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवीधर, BE, BTech किंवा डिप्लोमा केलेला असणे या ठिकाणी आवश्यक आहे. डिग्री धारकांना या ठिकाणी याच्या माध्यमातून प्राधान्य दिले जाईल. डिप्लोमा धारक उमेदवारांनाही अर्ज करण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध आहेच. उमेदवाराकडे AICTE मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यापीठाचे प्रमाणपत्र असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया यासाठी लागणारी वयोमर्यादा काय. तर सामान्य प्रवर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष इतकी वयोमर्यादा आहे.
आरक्षित प्रवर्गामध्ये शासकीय नियमानुसार वयोमर्यादेत सवलत देखील या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांचा कोणाचा आरक्षित प्रवर्ग असेल त्यांना या ठिकाणी वयोमर्यादेमध्ये तुम्हाला सूट दिली जाईल. तसेच माजी सैनिक किंवा शारीरिक अपंग किंवा महिला उमेदवार यांना विशेष सवलती देखील या ठिकाणी लागू होतील. आता या ठिकाणी जाणून घेऊया वेतन व सुविधा नेमक्या काय. या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांना आकर्षक वेतन मिळणार आहे. मूलभूत वेतन जे आहे तुमचा बेसिक पे 38,600 रुपये प्रति महिन्यापासून तुमची सुरुवात होणार. तसेच भत्त्यांमध्ये महागाई भत्ता म्हणजेच DA, घरभाडे भत्ता म्हणजेच HRA, तसेच प्रवास भत्ता म्हणजे TA आणि इतर सुविधा तुम्हाला उपलब्ध असतील. स्थिर सरकारी सेवा आहे. पुणे महानगरपालिका ही कायमस्वरूपी सेवा असल्याने उमेदवारांना दीर्घकालीन स्थिरता या ठिकाणी मिळण्यात मदत होईल. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज नेमका कसा करायचा? तर पुणे महानगरपालिका भरतीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया, संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन आहे. उमेदवारांनी खालील स्टेप या ठिकाणी फॉलो कराव्यात. पहिले म्हणजे अधिकृत वेबसाईटला भेट द्या. जाहिरातीत दिलेली PMCची अधिकृत लिंक तुम्ही या ठिकाणी वापरणे आवश्यक आहे. तसेच दुसरे म्हणजे रजिस्ट्रेशन करा. उमेदवारांनी प्रथम स्वतःचे नाव, ईमेल ID, mobile number वापरून त्या ठिकाणी नोंदणी करावी. तिसरे म्हणजेच लॉग इन करून तुम्ही अर्ज भरा. नोंदणीनंतर अर्ज फॉर्म तुमच्या समोर उघडेल. त्यात वैयक्तिक माहिती आणि शैक्षणिक माहिती तुम्ही त्या ठिकाणी भरावी. चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला दस्तऐवज त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला मार्कशीट, डिग्री किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट त्या ठिकाणी जोडायचे आहे. नंतर तुमचा जातीचा दाखला, जर तुम्ही आरक्षित प्रवर्गात असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी जातीचा दाखला लागेल. नंतर तुमचा जन्मतारखेचा पुरावा तसेच पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करायचे आहे. पुढे तुम्हाला अर्ज शुल्क भरायचे. ऑनलाईन पद्धतीने डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंग किंवा UPI through तुम्ही त्या ठिकाणी अर्ज शुल्क भरू शकता. सामान्य प्रवर्गासाठी अंदाजे 600 रुपये तर आरक्षित प्रवर्गासाठी अंदाजे 400 रुपये इतकी फी असेल. नंतर तुम्ही फायनल सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतरचा त्याचा प्रिंट तुम्ही त्या ठिकाणी काढून ठेवा. आता पुढे या ठिकाणी निवड प्रक्रिया तुम्ही पाहून घ्या. या भरतीसाठी निवड प्रक्रिया पुढील प्रमाणे असेल. पहिले म्हणजे तुमची लेखी परीक्षा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने. स्थापत्य अभियांत्रिकीशी संबंधित तांत्रिक प्रश्न विचारले जातील. तसेच सामान्य ज्ञान, तार्किक विचार व गणितावर आधारित प्रश्न असतील. तसेच महाराष्ट्र शासनाच्या योजना व चालू घडामोडीवरील देखील तुम्हाला प्रश्न असतील. एकूण गुण जे आहेत ते तुमचे 200 गुण इतके राहतील. तर दस्तऐवज पडताळणीमध्ये नंतर तुम्ही लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्रे त्या ठिकाणी पडताळली जातात. नंतर तिसरी म्हणजेच अंतिम लिस्ट म्हणजे तुमची मेरिट लिस्ट जाहीर होते. लेखी परीक्षा व कागदपत्र पडताळणीच्या आधारे तुमची त्या ठिकाणी निवड केली जाते.
आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया या परीक्षेचा अभ्यासक्रम काय, म्हणजे सिलेबस काय आहे. तर लेखी परीक्षेत विचारले जाणारे विषय म्हणजे तांत्रिक भागामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला building materials, RCC design, structural engineering, environmental engineering, surveying तसेच transportation engineering, water resources engineering या ठिकाणी तुम्हाला हे याच्या आधारे तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तसेच सामान्य अध्ययनामध्ये तुम्हाला भारताचे संविधान, महाराष्ट्राचे भूगोल व इतिहास, चालू घडामोडी आणि शासन योजना विचारल्या जातील. तसेच तार्किक व गणितामध्ये तुम्हाला संख्यात्मक गणित, तार्किक विचार, समस्या सोडवण्याची तुमची क्षमता त्या ठिकाणी पडताळली जाते. आता या ठिकाणी जाणून घ्या अर्ज करण्याच्या महत्त्वाच्या तारखा काय. तर जाहिरात प्रसिद्ध जी आहे ती ऑक्टोबर 2025 मध्ये झाली. तर ऑनलाईन अर्ज सुरू 5 ऑक्टोबर 2025 पासून आणि अर्जांची शेवटची तारीख जी आहे ती 31 ऑक्टोबर 2025 इतकी आहे. तर शुल्क भरण्याची अंतिम तारीख 31 ऑक्टोबर 2025 इतकीच आहे आणि परीक्षा तारीख जी आहे तुमची नोव्हेंबर ते डिसेंबर 2025 मध्ये अंदाजे तुमची परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. आता का करावी ही नोकरी हा प्रश्न सर्वांनाच आहे. तर उत्तम वेतन व सुविधा उपलब्ध होतात, तसेच स्थिर सरकारी सेवा, पुणे महानगरात काम करण्याची संधी उपलब्ध होते, तसेच शहरी विकास कामांमध्ये थेट सहभाग मिळतो, करिअरमध्ये उत्तम प्रगतीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होते. आता या ठिकाणी जाणून घ्या तुमच्या तयारीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. स्थापत्य अभियांत्रिकीच्या मूलभूत संकल्पनाचा तुम्ही नीट वाचा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा, सामान्य ज्ञान व चालू घडामोडीवर तुम्ही लक्ष ठेवा, महाराष्ट्र शासनाच्या योजना, विकास प्रकल्पांची माहिती तुम्ही त्या ठिकाणी घ्या, वेळेचे योग्य नियोजन करून तुम्ही अभ्यास करा. आता आपण या संपूर्ण योजनेचा, या संपूर्ण भरती प्रक्रियेचा आणि आपल्या व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. पुणे महानगरपालिका भरती 2025 ही तरुण अभियंत्यांसाठी एक मोठी संधी आहे. एकूण 169 पदांसाठी ही भरती होत असल्याने स्पर्धा नक्कीच या ठिकाणी मोठी असेल, पण योग्य तयारी, वेळेचे नियोजन आणि चिकाटीने अभ्यास केल्यास निश्चितपणे यश तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येईल. जर तुम्हाला स्थिर सरकारी नोकरी हवी असेल, चांगले वेतन हवे असेल आणि पुण्यासारख्या महानगरात काम करण्याची संधी हवी असेल तर ही भरती तुमच्यासाठी या ठिकाणी सर्वोत्तम आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती 31 ऑक्टोबर 2025 आहे. त्यामुळे उशीर न करता आजच ऑनलाईन तुम्ही अर्ज करा. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.